नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच मिळणार. निधी संदर्भातील महत्त्वाचा शासन निर्णय देखील जारी झालेला आहे. याबद्दलच महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय काय आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता निधी संदर्भातील हा महत्त्वाचा शासन निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच मिळणार, निधी संदर्भातील महत्त्वाचा शासन निर्णय जारी. बघा अपडेट काय सांगतोय लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा ही लाभार्थी महिलांना आहे. आतापर्यंत लाडक्या बहिणींना आपल्या लाडक्या बहिणींना एकूण तेरा हप्त्याचे पैसे मिळाले आहेत. ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात नवी अपडेट देखील समोर आली आहे. महाराष्ट्राच्या सामाजिक न्याय विभागानं ऑगस्ट महिन्याच्या आर्थिक लाभाच्या वितरणासाठी तीनशे चव्वेचाळीस पॉईंट तीस कोटी रुपयाचा निधी महिला व बालविकास विभागाला वर्ग करण्यासंदर्भातील शासन निर्णय नऊ सप्टेंबरला जारी करण्यात आला आहे. त्यामुळे ऑगस्ट महिन्याच्या लाभाचं वितरण हे करण्यासंदर्भातील एक प्रक्रिया ही पूर्ण या ठिकाणी करण्यात आली आहे. बघा, सामाजिक न्याय विभागाकडून तीनशे चव्वेचाळीस पॉईंट तीस कोटी रुपये वर्ग. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या आर्थिक लाभाच्या वितरणासाठी तीनशे चव्वेचाळीस पॉईंट तीस कोटी रुपयाचा निधी महिला व बालविकास विभागाला वर्ग करण्यासाठी मान्यता देण्यात येत असल्याचं शासन निर्णयात म्हटलं आहे. लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याच्या लाभाची प्रतीक्षा. आपल्या महायुती सरकारनं जुलै दोन हजार चोवीस पासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना या ठिकाणी सुरू केली आहे. ही योजना महायुती सरकारला पुन्हा पुन्हा सत्तेत आणण्यासाठी महत्त्वाची ठरली आहे. लाडकी बहीण योजनेच्या या शासन निर्णयानुसार लाडक्या बहिणींना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. तर पी एम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेच्या लाभार्थी शेतकरी महिलांना दरमहा पाचशे रुपये दिले जातात. ही योजना सुरू झाल्यापासून आतापर्यंत तेरा हप्त्याची रक्कम पात्र महिलांच्या खात्यात वर्ग करण्यात आली आहे.
लाडकी बहीण योजना या योजनेच्या लाभाचं वितरण करण्यासाठी सामाजिक न्याय विभाग आणि आदिवासी विकास विभागाकडून महिला व बालविकास विभागाला रक्कम हे वर्ग करण्यात येते. त्याचप्रमाणे सामाजिक न्याय विभागानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभाच्या वितरणासाठी तीनशे चव्वेचाळीस पॉईंट तीस कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी वर्ग केला आहे. त्यामुळे आता लवकरच लवकरच राज्य सरकारकडून किंवा महिला व बालविकास विभागाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या लाभाच्या वितरणाची तारीख आणि सविस्तर माहिती दिली जाऊ शकते. बघा, सव्वीस लाख लाडक्या बहिणींची गृह चौकशी. एकीकडे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याची प्रतीक्षा लाडक्या बहिणी करत असल्या तरी दुसरीकडे दुसरीकडे महिला व बालविकास विभागाकडून माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून मिळालेल्या डेटाच्या आधारे सव्वीस लाख महिलांची गृह चौकशी केली जाणार आहे. एकाच कुटुंबातील दोन महिलांना या योजनेचा लाभ दिला जातो. ज्या कुटुंबात दोनपेक्षा अधिक म्हणजे तीन महिला लाभ घेत असतील तर त्या कुटुंबातील एका महिलेचा आर्थिक लाभ बंद करण्यात येणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी लाडकी बहीण योजना आहे या लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच मिळणार आहे. निधी संदर्भात देखील महत्त्वाचा शासन निर्णय जारी झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.